नमस्कार, आपण पाहताय Sangli News. निवडणुकीत रंग दाखवणाऱ्यांना आता माझे रंगही बघायला मिळतील. खासदार संजयकाका पाटील.
ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल. ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल.
आज सांगली येथे खासदार संजयकाका पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी निवडणूक झाल्यानंतर पक्षाने माझ्यावर काही जबाबदारी दिल्याने मला तिथे जावे लागले, पण मला माझ्या जिल्ह्यातील नागरिकांची काळजी असल्याने मी आज सांगली येथे प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या आहेत आणि ज्या ठिकाणी दुष्काळाची तीव्रता आहे त्या ठिकाणी पाण्याचे योग्य नियोजन करण्याच्या व पुरवठा करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये अंतर्गत काही लोकांनी खेळ्या केल्या आहेत, त्यांना त्यांच्याच भाषेत पुढील काळात उत्तर दिले जाईल असेही ते म्हणाले. त्याचप्रमाणे आमदार विश्वजीत कदम यांनी चार जूनला कळेल मी कोणत्या पाटलांच्या मागे आहे या केलेल्या वक्तव्याबद्दल टीकेची झोड उठवत अजून माझे नशीब बदलणारा जन्माला आला नाही, माझं नशीब हे जनतेच्या आणि केलेल्या चांगल्या कामाच्या जोरावर मी आजपर्यंत यश मिळवलेले आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये पुढच्या काळात भूमिका घेतल्या जातील असेही ते म्हणाले. त्यावेळी पुढे बोलताना खासदार संजयकाका पाटील.
दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला ती जबाबदारी उत्तर मुंबई उत्तर मुंबईची जबाबदारी आहे. पण दोन तीन दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पाण्याचे टँकर, त्याची सुलभता, लोकांची मागणी या बाबतीमध्ये थोडंसं सगळ्या प्रांतांशी बोलणं झालं. जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा, माझं भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. आज त्याच्यावर भाष्य नको, सुरुवात केलेली आहे, शेवट आपण करायचं आहे आता या गोष्टी. हो, मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय. या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जी जी प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपल्याला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहेत. काही माणसं नेहमी आपापल्या पद्धतीनं भासवत होती की आम्ही बरोबर आहे, बरोबर आहे. तो दूध ते दूध आणि पाणी ते पाणी या निवडणुकीच्या निमित्तानं झालेला आहे. ज्यांनी आपणाला या अडचणीच्या काळामध्ये कसा सहानुभूती तयार झाली, सहानुभूती तयार झाल्यानंतर काही मंडळी स्वार झाले, असं वाटायला लागलं की आता जमतंय, पण त्याचं मतामध्ये रूपांतर होत नाही हे चार जून नंतर आपणाला कळेल. ते पक्षविरहित कार्यकर्त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण आपण जिल्ह्याचे खासदार असतो. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. त्यांना ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं.